नमस्कार, मी Ashutosh Tilak आणि आत्ता हे घाईघाई थोडंसं लाईव्ह करण्याची काय गरज, म्हणजे आशुतोष तू सकाळी शक्यतो लाईव्ह येत नाहीस, तुझं लाईव्ह येणं हे दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला असतं, मला अगदी मान्य. मी खरं तर काल करणार होतो, आमच्या घराच्या जवळ गणपतीच्या मंडळांमध्ये आवाज थोड्याफार प्रमाणावर होते, त्यामुळे मी खरं तर काल करू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. पण जे काय तुम्ही बघता आहात, जे आत्ताच्या घडीला तुम्ही हे बघता आहात की मी करतो आहे, ते भारतामध्ये 17 तारीख आहे. पुढच्या 10-12 तासामध्ये अमेरिकेमध्ये पण 17 तारीख लागेल आणि Federal Open Market Commission, Federal Open Market कमिटीची बैठक सुरू होईल आणि फेडरल रिझर्व्हचे 8-9 जणांची जी काय कमिटी आहे ती त्यांची व्याजदराच्या बाबतीतली बैठक सुरू करेल. व्याजदर कपात होणार आहे हे जवळपास सगळ्यांनी हायलाइट केलं आहे. मग अशा वेळेला प्रश्न फक्त इतका आहे की 2019 हे नॉर्मल वर्ष होतं, 2020 हे कोरोनाचं वर्ष होतं, म्हणून 2021 हे महागाईचं वर्ष ठरलं, 2022 हे व्याज दराच्या वाढीचं वर्ष ठरलं, 23 मध्ये ती चालू राहिली, पण 24चा बराच काळ व्याजदरामध्ये कुठलाही बदल घडला नाही. परंतु 2023 पासून 2024 मध्ये देखील ते चालू राहिलं. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हने त्यांचं बॅलन्स शीट, त्यांचा जो पोर्टफोलिओ होता सरकारच्या असलेल्या कर्जरोख्यांचा गुंतवणुकीचा जो काय पोर्टफोलिओ होता तो बाजारामध्ये विकायला त्यांनी सुरुवात केली. त्या प्रमाणावर त्यांनी बाजारातली कॅश काढून घ्यायला सुरुवात केली, त्या प्रमाणावर त्यांनी इनडायरेक्टली व्याजदर हळूहळू वाढवायला सुरुवात केली. मग आता ज्या सगळ्या प्रमाणामध्ये व्याजदराची जी काय कपात होणार आहे त्या दिशेला हे सगळं आता कुठे चालू आहे, आता नेमकं आपण कुठे आहोत? आणि हे लाईव्ह एवढ्या घाईमध्ये करण्याचं एक मोठं कारण हे पण आहे की येत्या काळामध्ये भारतामध्ये पण मोठ्या प्रमाणावर बदल अपेक्षित आहेत बरं का. म्हणजे मॉनिटरी पॉलिसी कमिटी मधली 3 माणसं, सरकारचे 3 रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत ते बदलणं अपेक्षित आहे.
आणि त्यानंतर शक्तिकांत दास यांचं I think December महिन्यामध्ये, हो, डिसेंबरची मिटिंग झाली की पुढच्या 4-5 दिवसामध्ये ते पण रिटायर होतील, तेही नमस्कार म्हणतील अशी अपेक्षा आहे. सो अशा त्या सगळ्या बाबतीमध्ये नेमकं काय अपेक्षित आहे आपल्या ह्याच्यामध्ये, याचा आढावा घ्यायला हा मी युट्यूब लाईव्ह ठेवलेला आहे. नेमकं या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मी कुठे बघतो आहे, अमेरिकेमध्ये काय होईल, कारण कॅनडामध्ये तर दर कपातीची हळूहळू सुरुवात झालेली आहे. Federal open market committee Jerome Powell हे जे जाहीर करतील त्यांच्या मतानुसार मला असं वाटतं 25 बेसिस पॉइंट हा चालू राहील. पण त्या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट मोठी हायलाइट करण्यासारखी होईल की त्यांचा पोर्टफोलिओ विकायचा जो दर आहे तो नेमका किती आहे, कारण ते आकडा दाखवतात, त्यांच्या याच्यामध्ये एक मोठा आकडा दाखवतात, पण त्याला थोडंसं डीपमध्ये जाऊन मी ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की विक्री करण्याजोग्या त्यांच्याकडे सरकारचे पोर्टफोलिओ आता फार उरलेला नाहीये. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एखाद्या मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये बघता त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये काय काय गोष्टी असू शकतात, कॅश एक असते, नोटा एक असतात, करन्सी नोट ज्याला ते बिल म्हणतात अमेरिकेमध्ये, ते बिल असावं लागतं कारण कोणाला तरी ती लायबिलिटी स्वतःच्या खिशात ठेवावी लागते. ॲट the same time ते काहीतरी 1.25 ट्रिलियनच्या आसपास त्यांच्याकडे आहे फिरती करन्सी, आणि मला असं वाटतं अजून 2 ट्रिलियनच्या याच्यामध्ये जायला जागा आहे, त्यामुळे आता ते 7 ट्रिलियनच्या आसपास त्यांचा टोटल बॅलन्स शीटची साईज त्यांची गुंतवणूक आहे ती 5 ट्रिलियन वगैरेच्या आसपास येईल असं मला वाटतं. म्हणजे अजून 1 किंवा 1.5 वर्षच्या स्पीडनी ते चालू ठेवतील. परंतु अमेरिकेमध्ये अनएम्प्लॉयमेंट हा पण एक महत्वाचा फॅक्टर आहे, आणि अमेरिकेमध्ये ज्या वेळेला अनएम्प्लॉयमेंट चालू होते, म्हणजे भारताच्या दृष्टिकोनातून जर बघायचं तर आपल्या आरबीआयचं टार्गेट काय आहे, इन्फ्लेशन. संपलं संपलं. शक्तिकांत दास यांना अनएम्प्लॉयमेंट हे ते इंडस्ट्रियलायझेशन हे होतं आहे, मग हे चालू आहे, महागाई हा त्यांचा एकमेव दर आहे. त्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे फक्त सीपीआयचं असतं. म्हणजे त्यांच्या मी होतो बघा बीबीए मध्ये होतो, आणि ज्या वेळेला रघुराम राजन यांच्या अंडर उर्जित पटेल कमिटी रिपोर्टनी हे सीपीआय केलं त्यावेळेला आमच्या ह्याच्यामध्ये एक जोक आम्ही फिरवला होता की आता ना आरबीआयच्या ह्याच्यामध्ये फक्त असा एक असा चौकोन असेल आणि तो कंटिन्यू सांगत राहील की हे महागाईचा दर हा, त्याच्याकडे बघितलं की चला व्याजदर बदलून टाकूया, असं व्हायला ही एक जागा तयार झालेली आहे. म्हणजे हा जोक नव्हता, ती जागा होती त्यावेळेला, लिटरली तयार होती आणि आजही ती जागा आहे. इनफॅक्ट माझं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये आपल्याला पॉसिबिलिटी आहे की भारतामध्ये व्याजाचे दर घटू शकतात, भारतामध्ये व्याजदर कपात, व्याजदर होऊ शकते का? तर माझा अंदाज आहे की भारतामध्ये होऊ शकते. भारतामध्ये फूड इन्फ्लेशन हे सीपीआय इन्फ्लेशन बनलेलं आहे आणि ते अशा गोष्टींचं वाढतं आहे जे भारतात पिकवल्या जात आहेत, म्हणजे गहू. एकेकाळी 2014 मध्ये जगातला नंबर 2 निर्यातक देश असलेला भारत आत्ताच्या घडीला गहू आयात करावा का अशा सगळ्या परिस्थितीमध्ये येऊन ठेपलेला आहे. हे थोडंसं काळजी करण्यासारखंच आहे आणि त्याचे भाव वाढत आहेत, मसाल्यांचे भाव वाढत आहेत. जगभरामध्ये मसाल्याची निर्यात करणारा देश पहिल्यांदाच मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावर मसाल्याची भाववाढ बघतोय की जिऱ्याचे भाव वाढले, याचे भाव वाढले, हळदीचे भाव वाढले, ठीक आहे. तांदूळ भारताने एक्सपोर्ट बंद केल्यावर जगभरातल्या अनेक अनेक देशांमध्ये आरडाओरडा सुरू झाला होता, त्याचं काय करणार? आणि एक बातमी जी अनेकांच्या नजरेखालून सुटली, परंतु भविष्यात नेमकं काय करावं लागणार आहे आणि काय म्हणजे अशी मानहानी येऊ शकते, पोटेन्शियल काय निखाऱ्यांवरून चालावं लागू शकतं या देशाच्या राज्यकर्त्यांना, त्या एका बातमीने हायलाइट केलं आहे. पाकिस्तानकडे जगातला चौथ्या क्रमांकाचा मोठा ऑइल रिझर्व्ह सापडलेला आहे. भारताला दुसरं कोणी ऑइल द्यायला जर तयार नसेल तर आता पाकिस्तानकडून मागावं लागेल का की द्या हो आम्हाला तेल थोडं. इराण इराक करतील नाही करतील माहित नाही. अमेरिकेला रशियाच्या वळचणीला जाऊन बसून अमेरिकेशी थोड्याफार प्रमाणावर असलेले रिलेशन्स खराब करवलेले आहेत. 2020च्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प अबकी बार ट्रम्प सरकार म्हणून आले आपले प्रधानमंत्री, ठीक आहे, टाळ्या त्यांच्यासाठी. पण त्याच्यामुळे झालं असं की एका देशाच्या सरकारांनी त्या देशाच्या निवडणुकीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर डिस्टर्ब करायचं नसतं. एका देशाच्या सरकारांचा संबंध हा दुसऱ्या देशाच्या सरकारांशी असतो. पंतप्रधान राष्ट्रपती कोणीही येवो, आम्हाला त्याच्याशी काही नाही, तिथे बसलेल्या व्यक्तीशी आमचं देणं घेणं आहे. तो निवडून आला, ठीक आहे, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. इथपर्यंत असलेल्या गोष्टी अशा काहीतरी लेवलला खराब होतात, हे चुकीचं आहे असं मला फार प्रेमाने वाटतं. हे मी करण्याचं कारण काय? कारण ज्या वेळेला आपण या मोठ्या जगात राहतो ना, आपल्याला व्यापाराशी संदर्भ येतो.
आणि अमेरिकेला का मेन्शन केलं याचं एक मोठं हायलाइट मी असं करतो आहे की अमेरिका हा आजच्या जगातला एक मोठा तेल निर्यातक देश आहे. अगदी मान्य की अमेरिकेत तयार होणारं तेल हे मोठ्या प्रमाणावर सल्फर असलेलं असतं, त्याला मोठ्या प्रमाणावर प्रेशर त्याचं प्रोसेस करावी लागते, मग त्याचं विस्कसिटी आणि त्याचं काय काय हेवीनेस असतो त्याच्या त्या थेंबांचा मोजला जातो की त्या एका थेंबाचा हेवीनेस, मग त्याचा हे सगळं वेगळं असतं त्या ब्रेंट क्रूडपेक्षा. मला अगदी मान्य. किंवा तुमचं दुबई ऑइल काय म्हणतात, दुबई ऑइल इंडेक्सच्या याच्यामध्ये काहीतरी आहे त्याच्याप्रमाणे जे भारतासाठी मोठ्या प्रमाणात इम्पॉर्टंट त्याच्यापेक्षा ते वेगळं आहे, मला सगळं मान्य. पण ज्या वेळेला तेल येतं त्यावेळेला ते कोणाचंही घ्यावं लागतं आणि अशा वेळेला भविष्यात ज्यांच्याशी एवढ्या मोठ्या लढाया लढल्या गेल्या, ज्यांचं नाव काढलं की या देशामध्ये अनेकांची नाकं मुरडली जातात, त्या पाकिस्तानकडून तेल आयात करावं लागणार आहे का? महागाईच्या दृष्टिकोनातून मोठा प्रश्न आहे. हायलाइट करावं लागतंय. महागाई, खाद्यान्नाची महागाई आहे, तेलाची महागाई असणार आहे भविष्यामध्ये. मग व्याजाचे दर कुठल्या दिशेला जातील याकडे जर बघायचं असेल तर अमेरिकेकडे बघावं लागेल, Reserve Bank of New Zealand, Reserve Bank of ऑस्ट्रेलियाकडे बघावं लागेल. जेपी मॉर्गनच्या इन्व्हेस्टर्सनी बघा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर येऊन बसेल. सप्टेंबरच्या एंडला, सप्टेंबरच्या लास्ट ट्रेडिंग डेला आपल्याकडे 4% ऍड होईल जेपी मॉर्गनच्या त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये. आणि हा ज्या वेळेला ऍड होईल त्यावेळेला भारताच्या सिच्युएशनमध्ये मला असं वाटतं 1 ट्रिलियन रुपये इतक्या किंवा त्यापेक्षा थोडासा मोठ्या प्रमाणावर इन्फ्लो येऊन पडलेला असेल असा एक अंदाज आहे. गुंतवणुकीमुळे काय होईल की भारतामध्ये आता ग्रोथसाठी जे भांडवलाची गरज आहे ती अवेलेबल होईल, बँकांना त्यांचं अडकलेलं भांडवल काढून घेता येईल, त्यांना ट्रेजरीमध्ये जे कधी कधी लॉस बघावा लागतो विक्री करताना तो न करता ट्रेजरीवर त्यांना प्रॉफिट मिळेल या दृष्टीने, कारण बँकांच्या खिशात प्रॉफिट आलं की ते अर्थव्यवस्थेमध्ये पैसा घेऊन येतं, व्याजदरावर परिणाम होऊ शकतो. भारत सरकारचे बॉन्ड ज्या वेळेला प्राइसेसमध्ये बदलतात त्यावेळेला त्यांचा प्रभाव भारताच्या व्याजदरावर होतो, हे मान्य करावंच लागतं. आणि म्हणून हे पण हायलाइट करतोय.
नवीन येणारे नेमके कोण असतील? तीन भारत सरकारचे MPC वाले. शक्तिकांता दास हे बऱ्यापैकी नोकरशाहीमधून आलेली व्यक्ती होती, रेव्हेन्यू सेक्रेटरी होते माजी. डिमॉनिटायझेशनच्या काळामध्ये त्यांनी बऱ्यापैकी एक काळ पाहिला, म्हणजे त्यांच्या पण प्रेस कॉन्फरन्स गाजल्या. मला असं वाटतं की डिमॉनिटायझेशनच्या काळामध्ये ज्या काय एक दोन व्यक्तींची चेहरे बऱ्यापैकी बघावे लागले, त्याच्यामधले एक म्हणजे शक्तिकांत दास होते. पुढे त्यांचं पण चालू राहिलं क्लॅप्ट. पण मग येणारा RBI governor, कारण ऑक्टोबरच्या पहिल्या काही दिवसामध्ये असणार आहे, त्याच्या आधी खरं तर करणं अपेक्षित आहे सरकारने, त्याच्यानंतरची पुढची मॉनिटरी पॉलिसी कमिटी ठरेल, ती माणसं कोण असतील? अकॅडमिक्सला असेल, जनरली जर बघायचं असेल तर तीनातला ऍटलिस्ट एक अकॅडमिक्स असेल, IIM पैकी एक असेल, एक माणूस बिझनेसमन असणं अपेक्षित आहे. तिसरा नेमका कोण जातो हे थोडस लक्ष ठेवावं लागेल. आणि सरकारचं ट्राय जे बघायचं ना, ते जर मी अनालाइज करायला बसलं म्हणजे पहिलं पामी दुआ, चेतन घाटे, रवींद्र ढोलकिया ही तीन नावं जर बघायचं तर कोणाच्या साईडला झुकेल, काय होईल, कसं होईल, साधारण ते प्रोफेसर कुठले असतील, या सगळ्याकडे जर बघायचं असेल तर त्यांच्याकडे पण लक्ष ठेवावं लागेल की ते कोणत्या IIMचे असतात, काय असतात. ते जनरली IIT IIMचे येतील, नेमकी त्यांची काय दिशेने सरकेल याच्याकडे पण एक लक्ष ठेवण्याची गरज आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये तेलाचे भाव काय दिशेला फिरतात, व्याजदर जगभराच्या बाजारांमध्ये हायलाईट ठरणार आहे, त्याच्यामुळे सोन्याचे भाव कुठल्या दिशेला जातील याकडे लक्ष ठेवावं लागेल. आणि 17 तारीख आहे सप्टेंबरची, मी बोलतो आहे त्या दिवशी येणाऱ्या महिन्याची ओपेक प्लसची मीटिंग नेमकी काय करते याकडे लक्ष ठेवावं लागेल. आणि at the same time जर तेलाचे भाव ब्रेंट क्रूड आणि WTI क्रूडच्या भावांमध्ये जर 60च्या आसपासचा भाव बदलायला सुरुवात झाली तर रशियाचं असलेलं युद्ध नेमकं काय दिशेला जातं याकडे पण लक्ष ठेवावं लागेल. कारण असं म्हणलं जातं की तेलाची प्राइस ही रशियाच्या राष्ट्राध्यक्षांची ताकद दाखवते.
डॉलर इंडेक्स हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची ताकद दाखवतो, जो आत्ता ढगात जाऊन पोहोचलाय. कुठेतरी हे डायव्हर्जंट आहे, कारण अमेरिकेच्या एका राष्ट्राध्यक्षांना त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी लिटरली उचलून जे बाहेर फेकून दिलं, काही प्रमाणात त्यांचं म्हणणं होतं की मला नाही करायचं, मला सोडून जाण्याची तयारी नाही, मी लढणार आहे, मी दुसऱ्या टर्मसाठी तयार आहे, असं त्यांचं म्हणणं असताना देखील ॲब्रप्टली जे आणून टाकलं गेलं, त्यांच्या नावाने जे स्टेटमेंट काढलं गेलं, जे आरोप चालू आहेत की त्यांची मंजुरी नसताना देखील त्यांना काढून घेतलं गेलं, कोरोनासारख्या आजाराचं त्यांचं निमित्त काढून त्यांना बाजूला सरकून समोर उभं केलं गेलं. काही प्रमाणामध्ये माझं हे म्हणणं आहे की ती व्यक्ती आता म्हातारी झाली होती, एका ठराविक वयानंतर तुम्ही नाही करू शकत. पण हेही तेवढंच मान्य करावं लागेल की रिपब्लिकन्सना त्यांच्याच खेळात ट्रॅप करण्याचा गेम जेवढा जो बायडननी खेळला तेवढा कमला हॅरिस खेळू शकतील का माहित नाही. कमला हॅरिस यांचं एक्सपेक्टेशन एक वेगळं आहे, जो बायडन यांचं वेगळं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडेल की आशुतोष तू का बोलायला बसल्यास या माणसांविषयी? माझं म्हणणं एकदम साधं आहे, एकदम साधं आहे. ही जी दोन माणसं आहेत ना अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या बाबतीमधली, ही दोन वेगळे ऍस्पेक्ट आणि दोन वेगळ्या केसेस दाखवता आहेत अमेरिकेच्या व्याजदराच्या बाबतीमध्ये. Let's talk about one case, Joe Biden किंवा कमला हॅरिस. कमला हॅरिस यांचं म्हणणं की आमचं सरकार मोठ्या प्रमाणावर खर्च करत आहे, ग्रोथ चालू आहे आणि अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनी कोणाच्या तरी दबावामध्ये येऊन मोठ्या प्रमाणावर निर्णय घेऊ नये, त्यांनी स्वतंत्र राहून निर्णय घ्यावे, मागे घेऊन टाकला. पण मी ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांचा विचार करतो त्या पर्यायाचा, माझं असं म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्प हा माणूस ज्याही सेकंदाला एक ऑप्शन म्हणून सत्तेमध्ये येऊन उभा राहतो, तो माणूस त्यावेळेला कमी केलं पाहिजे, व्याजदराचे दर कमी केले पाहिजेत, यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करणारा असतो. तुम्हाला गंमत दाखवायची असेल, अमेरिकेचे व्याजदर काय होते फेडरल रिझर्व्हनी कुठे कुठे कसे कसे ठेवले शोधायचा जर प्रयत्न केला तर 2020च्या थोडंसं आधी असा एक बारीकसा उंचवटा येऊन लगेच खालती गेला. घाई घाई त्यांनी एक दरवाढ केली होती प्रयत्न करायला. डोनाल्ड ट्रम्प यांच्या आरडाओरड्यामुळे फेडरल ओपन मार्केट कमिशनला ती खालती घ्यावी लागली.
सो मॅटर असा आहे की जर डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष ठरले तर वाढ होताना जशी 75 बेसिस पॉईंट 75 बेसिस पॉईंटची ठरली, तशी कपात होताना देखील धाडदिशी 1 टक्क्याची दर कपात होऊ शकते. टर्मिनल रेट नेमका कुठे असेल? माझं तर असं अगदी स्पष्ट मत आहे की टर्मिनल रेट हा नेमका कुठे असू शकतो हे फक्त या गोष्टीवर ठरेल की राष्ट्राध्यक्ष कोण होतो पुढचा. जर डोनाल्ड ट्रम्प ठरले तर अमेरिकेमध्ये टर्मिनल रेट हा शून्याच्या आसपास येईल, पण जर कमला हॅरिस आल्या तर अमेरिकेमध्ये व्याजाचा दर हा साधारणतः 3 ते 4 टक्क्याच्या आसपास कुठेतरी येईल. म्हणजे दर कपात ही तेवढी हाय नसेल. हा जो एक सिनॅरिओ आहे, जे काय एक सिच्युएशन उभी राहते आहे, त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागेल. आणि म्हणूनच आज तुमची एवढ्या पुरतीच रजा घेतो. नमस्कार.